ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. शरीराविरुद्ध सतत गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगारास MPDA कायद्याअंतर्गत एक वर्षाकरिता केले स्थानबद्ध. पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी पाठवलेल्या प्रस्तावानुसार जिल्हाधिकारी हिंगोली यांनी काढले कारवाईचे आदेश. पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्याचा पदभार स्वीकारल्यानंतर सराईत गुन्हेगाराबाबत MPDA अंतर्गत सलग 39वी कारवाई. पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी जिल्ह्याचा पदभार स्वीकारताच जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार व सतत गुन्हे करणाऱ्याविरुद्ध कडक कारवाईची भूमिका घेऊन अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपीची इत्यंभूत माहिती काढून ते करत असलेल्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा, फौजदारी प्रक्रिया संहिता व MPDA कायद्याअंतर्गत प्रभावी प्रतिबंधात्मक कारवाई केली जात आहे. इसम नामे हनुमान विश्वनाथ कराळे, वय 25 वर्ष, राहणार डिग्रस कराळे, तालुका हिंगोली यांचेवर मागील अनेक वर्षापासून हिंगोली जिल्ह्यातील पोलीस स्टेशन हिंगोली ग्रामीण, जिल्हा हिंगोली येथे गंभीर स्वरूपाचे शरीराविरुद्धचे एकूण 8 गुन्हे दाखल असून तो सतत गुन्हे करीत होता. तो समाजासाठी धोकादायक बनला होता. त्याचे कृत्यामध्ये परिसरातील नागरिकांमध्ये भीती व असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. तो गुन्हा स्वरूपाचे दखलपात्र गुन्हे करीत असल्याने सामाजिक स्वास्थ्यास व सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा पोहोचविणारा धोकादायक इसम बनला होता. म्हणून पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने सदर प्रकरण सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गणपत रामोड, पोलीस स्टेशन हिंगोली ग्रामीण यांनी SS Dalve, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग हिंगोली ग्रामीण यांच्या मार्फतीने नमूद इसमाविरुद्ध महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड, हातभट्टीवाले, औषधी द्रव्य विषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन करणारे व्यक्ती, वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणारे व्यक्ती विघातक कृत्यास आळा घालण्याबाबतचा अधिनियम 1981 MPDAचे कलम 3(1) अन्वये कारवाईचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्याकडे सादर केला होता. पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी सदर प्रस्ताव जिल्हाधिकारी हिंगोली यांच्याकडे पाठविला होता. जिल्हाधिकारी श्री जितेंद्र पापळकर यांनी सदर प्रस्तावाची सविस्तर पडताळणी करून नमूद धोकादायक इसम नामे हनुमान विश्वनाथ कराळे, वय 25 वर्ष, राहणार डिग्रस, तालुका जिल्हा हिंगोली हा सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधक ठरून धोकादायक व्यक्ती बनल्यामुळे एम.पी.ए 1981 कलम 3(2) अन्वये एक वर्षाकरिता कारागृहात स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले असून पुढील कारवाई सुरू आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.